Hallelujah, praise the Lord. Hallelujah, praise the Lord. धन्यवाद येशू, धन्यवाद येशू, धन्यवाद येशू पिता. Hallelujah, hallelujah. स्वर्गीय महान परमेश्वर पिता, हालेलुया, तुझी महिमा हो दे परमेश्वर, तुझं कार्य हो दे प्रभू. हालेलुया. देवा परमेश्वर प्रभू, हालेलुया, ह्या पृथ्वीवासी लोकांसाठी परमेश्वर पिता एक मेसेज सोडत आहे. महान परमेश्वर पिता, तुझी महिमा हो दे परमेश्वर. पवित्र आत्मा या पृथ्वीवासी लोकांवरती पूर्ण घेरण्यासाठी मी प्रार्थना करतो पिता, कारण परमेश्वर पिता, हालेलुया प्रभू, धन्यवाद प्रभू. आम्ही 2 दिवसाचे पाहुणे आहेत प्रभू. हालेलुया. कारण परमेश्वर, हालेलुया, जो अन्य भाषा बोलत आहे तो अन्य भाषा स्वर्गीय दान आहे आणि आम्ही स्वर्गीय लेकरं आहे परमेश्वर. आणि आम्ही थोडे दिवसासाठी आम्ही ह्या पृथ्वीवासीवरती आहे. हालेलुया. कुणास ठाऊक कधी, हालेलुया, आमचा रॅप्चर होणार आणि आम्ही, हालेलुया, पलक झपकते वचनाच्या अनुसार प्रभू, हालेलुया, लिहिलेलं आहे, पलक झपकते, हालेलुया, डोळ्यातली पलकी हलताच परमेश्वर पिता, हालेलुया, निघून जाऊ. हालेलुया. निघताना कुणाला न कळता निघून जाऊ असं प्रभू, हालेलुया, तुझ्या शास्त्रात लिहिलेले आणि जे लिहिलेले आहे ते होणार. हालेलुया. धन्यवाद प्रभू, तुझी महिमा हो दे परमेश्वर प्रभू, तुझं कार्य हो दे प्रभू. हालेलुया. हा मेसेज प्रभू ह्या पृथ्वीवासीसाठी सोडत आहे की अन्य भाषा करणाऱ्यांना दोष लावणाऱ्यांमध्ये आणि अन्य भाषाचा निंदा करणाऱ्यांमध्ये परमेश्वर हेच सांगत आहे की जे अन्य भाषाने बात करतात ते परमेश्वराच्या उन्नतीमध्ये राहतात आणि जगिक प्रार्थनेसाठी तडपत आहे, लोकांना विश्वासमध्ये आणण्यासाठी तडपत आहे. हालेलुया. म्हणून प्रभू प्रार्थना करतो, सर्व पृथ्वीवासी लोकांसाठी प्रार्थना करतो की त्यांनी प्रभूच्या मार्गामध्ये सहकार्य व्हावे. हालेलुया. नाही सेवा करता येत तर सहकार्य करावे, कारण येशूचे कार्य सच्चाईचं कार्य आहे आणि येशूचे लोक जे करतात ते लोकांसाठी तडपतात. हालेलुया. कोणी रेड लाईटमध्ये काम करते तर कोणी नक्षलवादीमध्ये काम करते तर कोणी कुठे कुठे काम करत आहे. तरीही लोक आज हे RSS वाले जे काही त्यांच्यावरती, पाळकांवरती जे अत्याचार करतात त्यांच्यासाठी परमेश्वर त्यांना मार्ग दाखव. कारण परमेश्वरच्या शास्त्रामध्ये लिहिले, पौलुस पौलुस एक व्यक्ती होता, त्याने भरपूर अत्याचार केले. त्याने म्हटले की मी जगात सर्वात मोठा महापापी. आज त्याच पौलुसच्या बद्दल आपण काही मेसेज टाकत आहे, तर परमेश्वर त्यांना उपयोग कर, त्यांना ह्या पौलुसच्या शिक्षामध्ये काही शीख मिळण्यासाठी प्रभू मदत कर, सहायता कर पिता. येशूच्या नावाने प्रार्थना करतो पिता, आमेन. Hallelujah, praise the Lord. आपण थोडासा lecture, hallelujah, lecture Bible education चालण्यासाठी वेळ मिळालेली आहे, त्यासाठी देवाला धन्यवाद करतो. मी चांगले करायचे ठरवतो पण माझ्याकडून वाईट घडते. देवाचा अनुग्रह माझ्यावर पुरेसा आहे. Praise the Lord, hallelujah. मी चांगले करायचे ठरवतो पण माझ्याकडून वाईट घडते. देवाचा अनुग्रह माझ्यावर पुरेसा आहे. Praise the Lord, hallelujah. प्रिय बंधू भगिनींनो, माणसांचा सर्वात मोठा संघर्ष हा आहे, मन चांगले इच्छिते पण शरीर कमजोर असते. Praise the Lord. माणसाचं मन चांगले असते पण शरीर कमजोर असते. हालेलुया. आपण चांगले करायचे ठरवतो, पवित्र राहायचे ठरवतो, देवाची इच्छा पूर्ण करायची ठरवतो, पण काही वेळा आपल्याकडून उलट सुलट चूक घडते. Praise Lord. हे फक्त आपल्या बरोबरच होत नाही, महान प्रेरित पौलुस सुद्धा ह्या संघर्षातून निघालेला गेला आहे. Praise Lord, hallelujah. तर पौलुसचा आक्रोश, मी करून इच्छित ते चांगले मी करत नाही. Praise Lord. मला जे करायचं आहे, मला जी देवाची सेवा करायची आहे आणि ती माझ्याकडून होत नाही आणि उलट सुलट माझ्याकडून होत राहते, ते माझ्यामध्ये पाप आहे. हालेलुया. म्हणजे मी चांगलं करायचं आहे, मी इच्छा ठेवतो भरपूर चांगलं करायची, भरपूर चांगलं काय करेन परमेश्वरासाठी, परमेश्वराला मोठे मोठे सेवा घेईन, प्रचार घेईन, मोठे मोठे लोकांमध्ये जाईन, पण ते माझ्याकडून होत नाही, ते माझे पाप आहे. है ना, पापच आहे ना. Hallelujah, praise Lord. तर पौलुसचं सांगणं हेच आहे की मी करू इच्छितो ते चांगले मी करत नाही. हालेलुया. म्हणून रोमकरा 7 मध्ये 19 मध्ये लिहिलेलं आहे, मी करून इच्छितो ते चांगले मी करीत नाही, पण जे करायचे नाही तेच मी करत राहतो.
हा, प्रेज लॉर्ड, हालेलुया. याचा अर्थ मनात चांगले विचार करतात, पण पापी स्वभाव आपल्याला कमजोर करतो. ही आत्मिक लढाई प्रत्येक विश्वासणाऱ्या आयुष्यात चालू असते. हालेलुया. हे मान्य करते कमजोरी नाही, हे नम्रता आहे. Praise Lord. हे मान्य करणे कमजोरी नाही, हे नम्रता आहे. Praise Lord, hallelujah. तर परमेश्वराचं वचन आपल्याला हेच सांगते की आपण चांगले करायचा प्रयत्न करतो, पण आपल्याकडून होत नाही, तर ते आपल्यामध्ये काहीतरी चूक आहे. Praise Lord, hallelujah. पण त्या चुकेसाठीही परमेश्वराने काय केलेले आहे? त्याचा अनुग्रह सोडलेला आहे. हालेलुया, प्रेज लॉर्ड. पौलुसची विनंती, मी 3 वेळा परमेश्वराकडे प्रार्थना केली. हालेलुया. पौलुस आपल्या चुकासाठी जे बार बार त्याच्या जीवनामध्ये ना चांगलं करायला गेलं तर त्याच्या जीवनामध्ये वाईट घडायचे, म्हणून तो बार बार परमेश्वराकडे 3 वेळा त्यांनी प्रार्थना केली. Praise Lord, hallelujah. पौलुसाची विनंती, मी 3 वेळा परमेश्वराकडे प्रार्थना केली. पौलुसाच्या आयुष्यात एक काटा होता. Praise Lord. पौलुसाच्या आयुष्यात एक काटा होता, शरीराचा, आत्म्याचा किंवा सेवा कार्यातला त्रास. त्याने 3 वेळा देवाकडे आत प्रार्थना केली. हालेलुया. पण प्रभूचे उत्तर वेगवेगळे होते. माझा अनुग्रह तुझ्यावर पुरेसे आहे, कारण माझी शक्ती दुर्बलतेमध्ये परिपूर्ण आहे. हालेलुया. जेव्हा आपल्यामध्ये जे काही चूक असते, थोडा ना थोडा माणसामध्ये चूक आहे, तर परमेश्वर काय बोलतोय, जरी ह्या चुकीमुळे तुला माझ्या कामामध्ये अडथळा येतोय, तर तू काळजी नको करू, माझा अनुग्रह तुझ्यावरती भरपूर आहे. Praise Lord. कारण आपल्या काही चुकामुळे आपले काम, सॉरी, देवाचे काम अडथळतात. Praise Lord, hallelujah. तर परमेश्वराचं वचन काय बोलतोय, पौलुसाच्या आयुष्यात काटा होता, शरीराचा, आत्म्याचा किंवा सेवा कार्यातला त्रास. त्याने 3 वेळा देवाकडे आर्त प्रार्थना केली. Praise Lord. पण प्रभूचे उत्तर वेगळेच होते.
परमेश्वराने वचनमध्ये सिद्ध करून दाखवले, माझा अनुग्रह तुझ्यावर पुरेसे आहे, कारण माझी शक्ती दुर्बलतेत परिपूर्ण आहे. Praise Lord. तू काळजी नको करू. हालेलुया. भले तुने तुझे पाप तू कबूल करत आहे, लोकांपर्यंत तू तुझ्या पाप लोकांना सांगून तू आपलं मन मोकळं करत असेल, पण लोक तुझा फायदा घेत असेल, पण तू काळजी नको करू, परमेश्वर तुझं पाप झाकत आहे. कारण जसं जसं तू आपले पाप कबूल करतो तसं तसं परमेश्वर त्या पापावर झाकण टाकतो. जर कबूल नाही करणार तो सर्वात मोठा पापी आहे.
चुका झाल्या तेवढं सांगायचं ना.
हा, आपण सगळ्यांना आपल्या चुका आपण कबूल करायच्या. Praise Lord. Hallelujah. तर वचनामध्ये अर्थ हाच आहे की देव नेहमी समस्या काढून घेत नाही, परंतु तो समस्येतही आपली शक्ती दाखवतो. आपण कमजोर असतो तेव्हा देव आपली सामर्थ्य दाखवतो. आपली कमजोरी म्हणजे देवाला आपली महिमा प्रकट करण्याची सिद्ध करतो. हालेलुया. पौलुसाचे सत्य स्वीकारणे आणि पौलुसाचे सत्य स्वीकारणे, पौलुसाचे सत्य स्वीकारणे. माझेच कोणी सत्य स्वीकारत नाही, माझे मी पाप मी जगाला सांगायचा प्रयत्न करतो तर ते माझा फायदा उचलतात. ते मी सांगायचा प्रयत्न करतोय, मी माझ्या चुका सांगायला प्रयत्न करतोय ताकी मी पाप केले ते तुम्ही नका करू, म्हणून मी सांगतोय की मी जगात किती पाप करत होतो बघा. मी पौलुस सारखा महापापी सारखा होतो, पण मी आता सुधारलेलो आहे, हेच लोकांना सांगायचा प्रयत्न करतोय. पण लोक काय करतात, ते माझं पाप घेऊन जगाला माझा प्रचार करू राहिले. Praise Lord. Hallelujah. Praise Lord. आजकाल येशूचा प्रचार होत नाही, पापाचा प्रचार होऊ राहिलेला आहे. हो असा तो तसा, ह्याने असं केलं त्यांनी तसं केलं, होच प्रचार होऊ राहिले. दाविदापासून सुलेमानापासून सगळंच काढत राहिले पास्टर लोक, पण येशूच काहीच प्रचार नाहीये ह्याच्यामध्ये. Praise Lord. Hallelujah. तर पौलुसाचे सत्य स्वीकारणे, मी महापापी आहे. 1 तीमथ्यामध्ये 1:15, पाप्यांना तारण देण्यासाठी ख्रिस्त येशू जगात आला. Praise Lord. पाप्यांना तारण देण्यासाठी ख्रिस्त येशू जगात आला, ज्याच्यामुळे मी मुख्य महापापी आहे. पौलुस काय बोलतोय? पाप्यांना तारण देण्यासाठी ख्रिस्त येशू जगात आला, त्याच्यात मी महापापी, मुख्य पापी असं पौलुस म्हणतो. हा शब्द आपल्या आपल्याला शिकवत आहे. Praise the Lord. हा शब्द आपल्याला शिकवतो, देव नम्र लोकांना वापरतो. स्वतःचे पाप मान्य करणे म्हणजे आत्मिक महानता. हालेलुया. स्वतःचे पाप मान्य करणे म्हणजे आत्मिक महानता. जे स्वतःला धर्मी समजतात त्यांना देव वापरत नाही. एवढं लक्षात ठेवा. जे स्वतःला धर्मी समजतात, जो स्वतःला चांगलं समजतात तो धर्मी नाही, पण जो स्वतःचे पाप मान्य करतो त्याला आत्मिक महानता म्हणतात. हे महान देवाचे माणूस आहे. Praise the Lord. Hallelujah. देव त्यांनाच उचलतो जे आपली चूक लपवत नाही तर कबूल करतात. हालेलुया. लक्षात ठेवा, जो आपली चूक कबूल करतो त्याला क्षमा मिळते. हालेलुया. आता माझ्या लेकरं आहेत, माझ्या लेकरांना मी डर दाखवतो, भीती दाखवतो. खरं बोल, पप्पा मारणार नाही. खरं बोलशील तर पप्पा मारणार नाही, खोटं बोलशील तर पप्पा मारणार. हालेलुया. का की भीती मी दाखवतो, तर तशीच प्रभू पण आपल्याला एक भीती दाखवतो. खरं बोल तर मी तुझे पाप काढणार नाही. Praise the Lord. Hallelujah. तर परमेश्वर, मी परमेश्वराच्या वचनामध्ये का लिहिलेलं आहे की पौलुस सांगतोय की मी चांगले करायचे ठरवतो पण माझ्यात वाईट करतो. हालेलुया. याचा आत्मिक अर्थ, प्रेज the Lord, मी चांगले करायचे ठरवतो पण वाईट करतो, याचा आत्मिक अर्थ असा आहे, शरीर आणि आत्मा त्यांच्या सतत संघर्ष. हालेलुया. शरीर आणि आत्मा त्यांच्या सतत संघर्ष आणि चांगली इच्छा असूनही आपल्याला सामर्थ्य नसते. आप पडणे पाप आहे. हालेलुया. Praise the Lord. पडणे पाप आहे पण उठणे देवाचे काम आहे. काय? पडणे पाप आहे पण उठणे देवाचे काम आहे. पापाची जाणीव होणे म्हणजे देवाकडे परतण्याचा पहिला पाऊल आहे. Praise the Lord. पापाची जाणीव होणे म्हणजे देवाकडे परतण्याचा पहिला पाऊल आहे. म्हणजे आपली पापाची जाणीव करतो ना आपण, देव मी पाप केलं, मी वाईट केलं, मी चुका केली, तर त्याला काय होतं, पापा देवाकडे खेचले जातो आपण. जो कबूल करतो तो देवाकडे खेचले जातो आणि देव त्याच्यावर भला मोठा अनुग्रह करतो. एवढा मोठा अनुग्रह करतो की जाऊ दे, तुझे पाप कोणी काढू दे, पण टेन्शन नको घेऊ, तुला माझ्याकडेच ठेवणार मी, मी माझ्या उजव्या साईडला ठेवणार मी. कारण की जो माझ्या आजूबाजूला होता त्याचं काय झालं, जेव्हा जेव्हा येशू ख्रिस्ताला जेव्हा जेव्हा देव सांगतो की जेव्हा मला लटकवलं जेव्हा मला लटकवलं तर माझ्या आजूबाजूला दोन पोरं होते. एकाने पाप कबूल नाही केले, एकाने निंदा केली, त्याला कावळे टोचले आणि एकाने पाप कबूल केले तर तो येशू सगट वर गेला. Praise Lord, hallelujah. तर जो निंदा करतो परमेश्वर त्याला माफ नाही करत. हालेलुया. पण एकाने कबूल केले तो सगट येशू संगती घेतला गेला. Praise Lord. आपण पडतो पण देव आपल्याला काय करतो? हालेलुया. आपण पडतो पण देव आपल्याला उठवतो. Praise Lord, hallelujah. तर उपाय, अनुग्रहात चालणे शिका. याचा उपाय काय आहे? अनुग्रहात चालणे शिका. तुम्ही कितीही पाप केलं असेल तर ते परमेश्वराजवळ कबूल करा, बघा देव तुम्हाला अनुग्रहामध्ये घेऊन जाईल. हालेलुया. पश्चाताप करा. Praise Lord. बार बार चुकी, तीच तीच चुकी करू नका. पश्चाताप करा, देवासमोर माफी मागा, देव तुम्हाला अनुग्रहात घेऊन जाईल. Praise Lord. आपण बदलतो आपल्या प्रयत्नाने नाही, नियमाने नाही, लोकांच्या बोलण्याने नाही, आपण देवाच्या अनुग्रहाने बोलतो. अनुग्रहाने म्हणजे विनामूल्य मिळालेले प्रेम, आपण मात्र नसताना मिळालेली क्षमा, कमजोरीतील मिळालेली शक्ती, अपयशात मिळालेले आश्वासन. हालेलुया. तर ह्या कारणाने परमेश्वराचा अनुग्रह आपल्या लाईफमध्ये घडतो. हालेलुया. आजचा संदेश, जर तुमच्या मनातील आवाज येतो, प्रेज लॉर्ड, जर तुमच्या मनातही आवाज येतो, मी चांगले करायचे ठरवतो पण माझ्याकडून वाईट होते, तर देव म्हणाला आज सांगत आहे. Praise Lord, hallelujah. तर देव तुम्हाला आज सांगत आहे, तुझी इच्छा मी पाहतो, तुझी कमजोरी मी पाहतो, तुझ्या वर माझा अनुग्रह पुरेसा आहे. तू जिथे कमजोर आहेस तिथे मी मजबूत आहे. पौलुसला दिलेले वचन आज तुमच्यासाठी आहे. Praise Lord. आज जे पौलुसला जे दिलेले वचन आहे, पौलुसला जे अनुग्रह घडलेला आहे, तेच अनुग्रह तुमच्या लाईफमध्ये काम करणार. Praise Lord, hallelujah. आपण आपली कमजोरी लपू नये, ते देवाकडे आणावी. आपण म्हणतो प्रभू मी दुर्बळ आहे, तेव्हा देव म्हणतो मी शक्ती तुझी शक्ती आहे. Praise Lord, hallelujah. आपण म्हणतो प्रभू मी दुर्बळ आहे, तर देव म्हणतो मी तुझी शक्ती आहे. Praise Lord. आत्मिक प्रार्थना.
प्रभू येशू, मी चांगले करण्याची इच्छा ठेवतो, पण माझ्यामुळे बरेचदा चूक होते. माझ्या कमजोरीतून तू माझी शक्ती हो. तुझ्या अनुग्रहाने मला उभे कर. माझे जीवन तुझ्या महिमेसाठी वापर. येशूच्या नावाने आमेन. तर प्रिय मित्रांनो, या पृथ्वीवासी लोकांपर्यंत हे मेसेज पोहोचो. यूट्यूब, ट्विटर आणि व्हॉट्सअप आणि फेसबुक आणि इंस्टाग्राम पर्यंत हे वचन पसरवण्यात आले आहे. तर सर्वांना हीच प्रार्थना आहे की तुम्ही जेवढा शेअर करणार तेवढा आशीर्वाद तुम्हाला मिळणार. Praise Lord. कारण की परमेश्वर तुमचे कार्य पाहतो. अगर तुमच्या मनात इच्छा आहे की मी हे शेअर केल्यावरती मला परमेश्वर आशीष करेन, कारण ह्या तुमचा सुसमाचार आहे. बसल्या बसल्या तुम्ही लाईक शेअर केल्यावरती हा तुमचा एक प्रचार होऊन जातो. हा एक परमेश्वराच्या अभिषिक्त दासाचा एक प्रचार होऊन जातो. तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करता तर हा तुमचा एक काम आहे आणि देवासाठी तुम्ही मेहनत करत असेल आणि चार लोकांपर्यंत हा मेसेज पोहोचला जातो आणि या मेसेजद्वारे लोक चंगे होत जातात. Praise Lord. असे कित्येक लोक माझ्यापर्यंत मला फोन करत आहेत की पास्टरजी, तुमचा मेसेज मी ऐकला आहे आणि तुमच्या मेसेजमध्ये माझं मन शुद्ध झालं, मी चंगा झालो आहे, असे लोक मला फोन करत आहेत. तर मित्रांनो, हा मेसेज लोकांपर्यंत शेअर करा, कारण की लोकांचे अंतःकरण ह्या मेसेजच्या द्वारे, लोकांचे शारीरिक बिमारी ह्या मेसेजच्या द्वारे चंगी होत आहे. तर मित्रांनो, शेअर करत राहा. परमेश्वर तुम्हाला आशीष करेल. हालेलुया. धन्यवाद.